श्री गणेशा.
या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व समिती या ठिकाणी उपस्थित आहे. आलेले सर्व विद्यार्थी, मान्यवर तसेच पालकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. मंदिरामध्ये यावे. परायण माऊली मामा नरके यांचे पण मनपूर्वक स्वागत.
सोनूसाठी नूडल्स बनवू.
सोहळा दोन हजार पंचवीस. सर्व आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. सारे ग म ग म ग रे म ग म ग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा सा रे ग म ग म ग रे म ग म ग रे नी सा रे ग रे ग रे सा ग रे ग रे सा. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
स्वागतम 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 स्वागतम. वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी. मुझे रामा, मुझे रामा, ही माती. वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे. चला चला संत जन, चला चला संत जन. आ चला चला
ओरिजिनल ओरिजिनल रेकॉर्डिंग होत आहे साऊंड, त्याला ओरिजिनल आवाज आहे.
अरे यार, या ते दुसऱ्या मोबाईलला आहे, याला पुढे हे लागते अजून.
वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी. लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर, पंढरपूर वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी.
अप्रतिम असं सादर स्वागत गीत सादर केलेलं आहे. या स्वागत गीतानंतर मी कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट करतो की पाहुण्यांचे यानंतर पाहुण्यांचे स्वागत होईल. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हरिभक्त परायण कमलेशजी सावंत, कमलेशजी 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 आर्या सर या आजच्या या कार्यक्रमाला संबोधित करतील. आणि त्यानंतर अध्यक्षीय भाषणानंतर आजच्या या कार्यक्रमाचं मुख्य असं ज्या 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 याच्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना त्यांचं प्रमाणपत्र वितरण व त्यांचे प्रत्येकाचे सादरीकरण, जी आजच्या या गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या गुरूंना मानवंदना असेल, सादर प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थी पुढे येऊन सादरीकरण करेल. आणि त्यानंतर आपल्या इथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे.